मुरूम लेवल करण्यासाठी आणलेल्या जेसीबीची लोखंडी बकेट लागल्याने पंचावन्न वर्षीय इसमाचा दुर्दैवी मृत्यू. राहते घरी मुरूम लेवल करण्यासाठी जेसीबी वाहन आणले. मशीन सुरू करताच जेसीबी घसरल्याने त्याची लोखंडी बकेट घरमालकाच्या छातीला लागली आणि या अपघातात घरमालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. उत्तम तुकाराम लकडे, वय पंचावन्न वर्ष, राहणार हिंगणी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड असे मरण पावलेल्या इसमाचे नाव आहे. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रातः सकाळी चार वाजताच्या सुमारास घरचा मुरूम लेवल करण्यासाठी उत्तम लकडे यांनी जेसीबी आणली, परंतु जेसीबी चालू होताच ती घसरल्याने त्याची लोखंडी बकेट उत्तम तुकाराम लकडे यांच्या छातीला लागली आणि त्या क्षणी उत्तम लकडे यांच्या तोंडातून रक्त निघाले. सदर घटना घडताच सकाळी अंदाजे सहा वाजताच्या सुमारास जखमी उत्तम यांना पुसद येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर उत्तम यांच्या मृतदेहास अंदाजे सात वाजताच्या सुमारास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी शवविच्छेदनासाठी आणण्यात आले. मृतक उत्तम तुकाराम लकडे, वय पंचावन्न वर्ष, यांच्या पश्चात दोन मुले, एक मुलगी, पत्नी, आई बाबा, एक भाऊ व दोन बहिणी असा आप्त परिवार आहे. या घटनेने लकडे परिवारावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे.